कुणबी एकीकरण समिती व जिजाऊ संघटना कुणबी समाज भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. झडपोली जिजाऊ नगरी येथे कुणबी एकीकरण समिती व जिजाऊ संघटनेच्या वतीने कुणबी समाज भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कोकणातील विविध क्षेत्रात योगदान देणाऱ्या कुणबी समाजातील मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी कुणबी समाज भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात दोनशे पन्नासहून अधिक विविध क्षेत्रातील उल्लेखनीय व्यक्तिमत्वांना सन्मानचिन्ह देत त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेशजी सांबरे, मोनिकाताई पानवे तसेच प्रमुख मान्यवरांनी उपस्थितांशी संवाद साधला व मार्गदर्शन केले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार, कुणबी एकीकरण समिती अध्यक्ष अशोक वालम, सभापती महिला व बालक सभापती महिला व बालकल्याण पालघर जिल्हा रोहिणी शेलार, शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती थिरडे, जिजाऊ भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे, हबप योगेश महाराज घरत, अनिल निचिते, सुभाष हरड, महेंद्र माडगावकर, दत्ता ठाकरे, प्रकाश भांगरत, रवी चंदे, किरण सोकांडे, वसंत भेरे, शरद फरडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी ठाणे, पालघर, संपूर्ण कोकणातून मोठ्या संख्येने कुणबी समाज आणि समाजातील प्रतिष्ठित मान्यवरांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले.